पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. सर्वांना कृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. लवकरच कृष्ण जन्माष्टमी येत आहे आणि श्रीकृष्ण जन्मोत्सव आपल्या भारतामध्ये दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहाने साजरा केला जातो. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला जन्माष्टमीचा सण साजरा केला जातो. श्रावण महिन्यातील वद्य अष्टमीला रोहिणी नक्षत्रावरती मध्यरात्री ठीक 12 वाजता कंसाच्या बंदिवासामध्ये भगवान श्रीकृष्णांचा जन्म पिता वसुदेव व माता देवकीच्या पोटी झाला होता. श्री विष्णूंनी आठवा अवतार श्रीकृष्णाच्या रूपामध्ये घेतला. श्रीकृष्ण हे देवकीचे आठवे अपत्य म्हणून जन्माला आले होते. मथुरेमध्ये जन्म झाल्यानंतर कृष्ण गोकुळामध्ये गेले. तिथे त्यांचा जन्मोत्सव अगदी धूमधडाक्यामध्ये साजरा केला जातो. कृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी gopal Kala देखील साजरा केला जातो, ज्याला बऱ्याच ठिकाणी दहीहंडी देखील म्हटलं जातं. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णांची पूजा घरच्या घरी अतिशय साध्या सोप्या पद्धतीने कशी करायची, पूजेसाठी लागणारं संपूर्ण साहित्य काय आहे, योग्य पूजा विधी आणि मंत्र अशी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या तिथीची सुरुवात ही 15 ऑगस्ट रोजी रात्री 11 वाजून 49 मिनिटांनंतर सुरू होत असून अष्टमी तिथीची समाप्ती ही 16 ऑगस्ट रोजी रात्री 9 वाजून 34 मिनिटांनी होणार आहे. तर बऱ्याच ठिकाणी बऱ्याच जणांना संभ्रम निर्माण झाला आहे की आपण जन्माष्टमी नेमकी 15 ऑगस्ट रोजी सुरू करावी किंवा 16 ऑगस्ट रोजी साजरी करावी. तर बघा, जन्माष्टमीचा उपवास जो आहे तो आपल्याला 15 ऑगस्ट रोजी धरायचा आहे. कॅलेंडरमध्ये देखील तेच दिलेलं आहे, कारण की कृष्ण जन्म जो आहे तर तो अष्टमीच्या दिवशी रोहिणी नक्षत्रामध्ये झाला होता. परंतु यंदा रोहिणी नक्षत्र हे 15 ऑगस्टला नाही, रोहिणी नक्षत्र हे 17 ऑगस्टला सुरू होत आहे. जन्माष्टमीचा उपवास म्हणजेच आपण कृष्ण जन्माचा उपवास हा अष्टमीच्या दिवशी धरतो, परंतु अष्टमी तिथी जी आहे तर ती संध्याकाळी सुरू होत आहे. त्यासाठी आपल्याला जी उपवास जो आहे तर तो 15 ऑगस्टला धरायचा आहे. बरेच जण उपवास हा 16 ऑगस्टला धरणार आहेत. तर ज्यांच्या त्यांच्या पद्धतीनुसार तुम्ही करू शकता. 15ला धरला, 16ला धरला तरी देखील चालेल, कारण की 3 दिवस जन्माष्टमीचा सण साजरा केला जातो. यंदा 15 ऑगस्ट दिवशी दिवसभर उपवास करायचा आहे आणि 15 ऑगस्टच्या संध्याकाळी रात्री म्हणजे 15 ऑगस्टला रात्री आपल्याला 12 नंतर 12 वाजून 4 मिनिटांपासून ते 12 वाजून 47 मिनिटांपर्यंत आपल्याला श्रीकृष्ण जन्म साजरा करायचा आहे, पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला उपवास आपण सोडू शकता. तुम्ही 16 ऑगस्टला सकाळी देखील सोडू शकता.
ज्यांनी उपवास 16 तारखेला धरलेला आहे तर त्यांनी 16 तारखेला दिवसभर उपवास धरून दुसऱ्या दिवशी तुम्ही उपवास जो आहे तर तो सोडू शकता. परंतु दहीहंडी म्हणजे आपण gopal Kala जो साजरा करतो तर तो gopal Kala यंदा 16 ऑगस्ट 2025 शनिवारी साजरा केला जाणार आहे. त्यासाठी तुम्ही गोकुळाष्टमीचा उपवास, ज्याला आपण गोकुळ अष्टमी किंवा श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजे अष्टमीच्या दिवशीच आपण हा उपवास धरतो, तर अष्टमीच्या दिवशी हा उपवास धरल्या कारणाने आपल्याला शुक्रवारी 15 तारखेला 15 ऑगस्ट दिवशीच आपल्याला उपवास धरायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी गोपाल काळ्याच्या दिवशी दही हंडीला आपण हा उपवास जो आहे तर सोडणार आहोत. तुम्हाला जर हा उपवास 16 तारखेला धरायचा असेल उदय तिथीनुसार तर त्या दिवशी तुम्ही धरू शकता, परंतु कृष्ण जन्म हा रात्री 12 वाजता झाला होता. 16 तारखेला मध्यरात्री अष्टमी तिथी नाही, 9 वाजून 34 मिनिटांनीच अष्टमी तिथी संपत आहे. त्यासाठी 15 ऑगस्टच्या रात्रीच मध्यरात्रीच आपल्याला श्रीकृष्ण जन्म साजरा करायचा आहे, कारण की श्रीकृष्णांचा जन्म अष्टमी तिथीमध्येच आपल्याला साजरा करायचा आहे. पूजेची वेळ 16 ऑगस्ट रोजी पहाटे म्हणजे 15 ऑगस्टच्या संध्याकाळी आपल्याला शुक्रवारी संध्याकाळी रात्री 12 वाजून 4 मिनिटांपासून ते 12 वाजून 47 मिनिटांपर्यंत 43 मिनिटांमध्ये आपल्याला श्रीकृष्ण जन्म जो आहे तर तो साजरा करायचा आहे. ही पूजा करायची आहे आणि त्यानंतर सुंठवडा खाऊन आपण हा जो उपवास आहे तर तो सोडायचा आहे. कृष्ण जन्म संध्याकाळी साजरा केला जातो, त्यासाठी पूजेची तयारी तुम्हाला करून ठेवायची आहे आणि रात्री शुभ मुहूर्तावरती तुम्हाला ही जी पूजा आहे तर ती करायची आहे. पूजेसाठी आपल्याला काय साहित्य लागते, तुम्ही पंचामृत घ्यायचं आहे, त्यानंतर आपल्याला स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, अक्षता घ्यायचं आहे, हळदी कुंकू ओलं चंदन घ्यायचं आहे, गणपती बाप्पाची श्रीकृष्णाची म्हणजे बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला प्रसादामध्ये इथे दही काला म्हणजे gopal Kala लागणार आहे, दहीभात लागणार आहे, लोणी लागणार आहे, फळांचा नैवेद्य, दूध, दही या ज्या वस्तू आहेत तर त्या भगवान श्रीकृष्णांना खूप आवडतात, तर त्या तुम्ही घेऊ शकता. सुकामेवा, खडीसाखर घेऊ शकता. यासोबतच या दिवशी तुम्ही जे उपवास सोडण्यासाठी जो सुंटवडा बनवणार आहात तर तो सुंटवडा देखील नैवेद्यामध्ये आपल्याला अर्पण करायचा आहे आणि त्यानंतरच तो प्रसाद म्हणून खायचा आहे. त्यासाठी सुंटवडा देखील आपल्याला लागणार आहे. दुर्वा, विड्याची पाने, कापसाची वस्त्रमाळ आपल्याला लागणार आहे. पिवळी फुले आपल्याला इथे घ्यायची आहेत. साहित्य आपल्याला गोळा करून ठेवायचं आहे. गोकुळाष्टमीच्या दिवशी बाळकृष्णांची पूजा करण्यासाठी घेतलेलं आहे. तुमच्याकडे यापैकी एखादं साहित्य नसेल तरी देखील चालू शकतं, फक्त मनोभावे पूजा करावी. जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपली सकाळची कामे करून घ्यायची आहेत. त्यानंतर आपण घरातील रोजची देवपूजा करायची आहे आणि या देवपूजेत देखील आपण बाळकृष्णांची पूजा करायची आहे. पण या दिवशी रात्री 12 वाजता जन्माची खरी वेळ असते, तर या जन्माच्या वेळीच आपण श्रीकृष्णांची विशेष पूजा करायची आहे. शुभ काळामध्ये केलेली पूजा देवाला अतिप्रिय असते, त्यासाठी तुम्ही देखील संध्याकाळीच ही पूजा करायची आहे. ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणार आहे त्या ठिकाणी गोमूत्र शिंपडायचं आहे, तिथली जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. तुम्ही गंगाजल देखील शिंपाडू शकता. त्या ठिकाणी पाट किंवा चौरंग मांडावा, त्यावरती नवं कोरं शक्य असेल तर वस्त्र टाकावं, पिवळं वस्त्र टाकावं किंवा तुम्ही लाल वस्त्र या ठिकाणी टाकू शकता.
अशी मी इथे पूजेची तयारी केलेली आहे. तर सर्वात आधी आपण अक्षदा बनवून घेतल्या आहेत. एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घेऊन त्यामध्ये हळदी कुंकू मिसळून आपण आधी अक्षदा तयार करून घ्यायच्या. त्यानंतर आपण दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. अग्नीच्या साक्षीने आपण दिव्याच्या पूजेला सुरुवात करणार आहोत. त्यानंतर आपण श्री गणेश पूजन करून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांशिवाय कोणतीही पूजा ही अपूर्ण मानली जाते. तर एका तामणामध्ये श्री गणेशांची मूर्ती ठेवून त्यावरती स्वच्छ पाण्याचा आणि पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. यावेळी ओम श्री गणेशाय नमः किंवा ओम गण गणपते नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्याला अभिषेक करायचा आहे. ओम श्री गणेशाय नमः, ओम श्री गणेशाय नमः. गोकुळाष्टमीच्या दिवशी अनेक जण रात्री 12 वाजेपर्यंत व्रत ठेवतात. मंदिरामध्ये झाक्या सजवण्यात येतात. देवाला पाळण्यात झोका दिला जातो. अनेक ठिकाणी दहीहंडीचे आयोजन देखील करण्यात येते. अशा प्रकारे श्रीकृष्ण जन्मोत्सव ठिकठिकाणी साजरा केला जातो. गणपती बाप्पांना अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ कोरडी करून घ्यायची. 2 विड्याच्या पानावरती थोड्याशा अक्षता ठेवून त्यावरती हळदी कुंकू टाकून गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित करायची. बाप्पांना हळदी कुंकू, गंध, पुष्प, अक्षदा, दुर्वा व्हायच्या, कापसाचं वस्त्र व्हायचं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला बाळकृष्णांची पूजा करायची आहे. तर या दिवशी कृष्णांच्या बालरूपाची पूजा केली जाते. तुमच्या देवघरामध्ये जी कृष्णांची मूर्ती असेल, छोटी असेल, तर त्या मूर्तीची आपण या दिवशी पूजा करायची आहे. तामणामध्ये फुलांची सजावट करून बाळकृष्णाला स्नान घालायचं आहे. यावेळी तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम कृष्णाय वासुदेवाय गोविंदाय नमो नमः हा मंत्र म्हणायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. आपण श्रीकृष्णांना स्वच्छ पाणी आणि पंचामृताने अभिषेक केलेला आहे. त्यानंतर आपण चंदनाचा अभिषेक देखील श्रीकृष्णांवरती करणार आहोत. श्रीकृष्णांना चंदन आणि पिवळा रंग अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही चंदनाने अभिषेक करू शकता किंवा तुम्ही हळदीने अभिषेक करू शकता. आणि पुन्हा एकदा पाण्याने अभिषेक करून मग आपल्याला मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. अभिषेक केलेलं पाणी मात्र रात्री टाकू न देता आपण एका भांड्यामध्ये ते तसंच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी कुंडीतील एखाद्या झाडाला तुम्ही हे पाणी घालू शकता. अभिषेक घातल्यानंतर मूर्ती एका स्वच्छ कोरड्या कपड्याने पुसून घ्यायची. चौरंगावरती आपल्याला 2 विड्याची पाने घ्यायची आहे, त्यावरती अक्षदा ठेवायच्या आहेत. अक्षदावरती हळदी कुंकू वाहून त्यावरती बाळकृष्णांची मूर्ती स्थापन करायची आहे. बाळकृष्णाला तुम्ही सजवण्यासाठी जे काही घेतलेलं आहे ते सर्व साहित्य घालून घ्यायचं आहे. इथे मी एक ड्रेस बाळकृष्णाला घेतलेला आहे, तर तो आपण देखील घालून घ्यायचा आहे. पिवळा रंग श्री विष्णूंना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही या पूजेमध्ये पिवळ्या रंगाचा वापर हा अवश्य करा. जे काही अलंकार आभूषणे श्रीकृष्णांसाठी घेतलेली आहेत, मोरपिसाचं जे मुकुट घेतलेलं आहे हे सर्व घालून घ्यायचं आहे आणि मग त्यांची पूजा करायची आहे. या दिवशी बाळकृष्णांचा साजशृंगार करायचा आहे. जेवढे छान सजवता येईल तेवढं छान सजवायचं आहे. श्रीकृष्णांना सजवण्यासाठी साहित्य या दिवशी तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळून जाईल. असे आपण कृष्णांना छान सजवलेलं आहे. मोरपीस असलेला मुकुट घातलेला आहे, चंदनाचा टिळा लावलेला आहे, तुळशीपत्र, पिवळी फुले, कापसाची वस्त्रमाळ अर्पण केलेली आहे. तुळस आणि पिवळी फुले ही भगवान श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपण पूजेमध्ये याचा समावेश करायचा आहे. त्यानंतर आपण या पूजेमध्ये जी कोणतीही मूर्ती ठेवलेली असेल इतर मूर्ती, तर त्याची देखील आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. इथे मी गाई वासराची मूर्ती ठेवलेली आहे, तर गाई वासराला देखील आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. अक्षदा व्हायच्या आहेत, एक फूल देखील आपल्याला अर्पण करायचं आहे. श्रीकृष्ण जन्माच्या रात्री कृष्णाची विशेष पूजा करून नंतर कृष्णाला पाळण्यामध्ये ठेवून झोका द्यायचा आहे. पण त्यापूर्वी आपण बाळकृष्णासाठी छान असा पाळणा सजवायचा आहे. त्यासाठी फुलांचं आसन द्यायचं आहे आणि त्यानंतर छोटा बाळकृष्ण आपल्याला हळुवारपणे अलगद उचलून त्या पाळण्यामध्ये ठेवायचं आहे. आपल्या देवघरामध्ये जो छोटा बाळकृष्ण असतो त्या मूर्तीच्या पूजेला या दिवशी जास्त महत्त्व असते. श्रीकृष्णाला पाळण्यात ठेवल्यानंतर जे काही अलंकार आभूषण आहे तर त्यांना घालून घ्यायचं, तुळशीपत्र, फुलं त्यांच्याजवळ ठेवायची. त्यानंतर आपण नैवेद्य अर्पण करणार आहोत. तर इथे मी या ठिकाणी केळीचं एक पान घेतलेलं आहे, त्यावरती आपण मिठाई, gopal Kala किंवा जे काही आपण नैवेद्य घेतलेला आहे तर तो नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे. तर इथे मी gopal Kala म्हणजे दही भात घेतलेला आहे. त्यानंतर आपण लोणी देखील घेतलेला आहे. श्रीकृष्णांना लोणी हे अतिशय प्रिय आहे. त्यासोबत आपण दूध देखील घेतलेलं आहे. दूध, दही, लोणी हे जे पदार्थ आहे तर ते श्रीकृष्णांना खूप आवडतात. यासाठी पूजेमध्ये आपण हे पदार्थ जे आहे तर ते वापरायचे आहे. फळांचा नैवेद्य देखील तुम्ही ठेवू शकता, सुकामेवा ठेवू शकता. या दिवशी सुंटवडा देखील आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर या दिवशी 56 प्रकारचे भोग हे श्रीकृष्णांना अर्पण केले जातात. यासाठी कांदा लसूण न वापरता तुम्ही 56 प्रकारचे भोग अर्पण करू शकता. प्रत्येक नैवेद्यावरती न विसरता आपल्याला तुळशीपत्र हे ठेवायचं आहे, कारण की या दिवशी तुळशीला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे नैवेद्यासाठी जे काही पाणी घेतलेलं आहे त्यामध्ये सुद्धा आपल्याला तुळशीपत्र ठेवायचं आहे. नैवेद्य दाखवताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमो नमः, भगवान श्रीकृष्णाय नमः, नैवेद्यम समर्पयामी असं म्हणत नैवेद्याभोवती 3 वेळा पाणी फिरवायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण धूप ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला जो येईल तो पाळणा आपल्याला म्हणायचा आहे, झोका द्यायचा आहे. तुम्हाला जर पाळणा म्हणता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती देखील हा पाळणा लावू शकता आणि पूजा करू शकता. बाळा जो जो रे कुळभूषणा, श्रीनंद नंदना, निद्रा करी बाळा मनमोहना, परमानंदा कृष्णा जो जो रे. जन्मुनी मथुरेत यदुकुळी, आला वनमाली, पाळणा लांबविला गोकुळी, धन्य केले गवळी, बाळा जो जो रे कुळभूषणा श्रीनंदना, बाळा जो जो रे. अशा प्रकारे आपल्याला पाळणा म्हणून घ्यायचा आहे. आणि पाळणा म्हणून झाल्यानंतर आपल्याला बाळकृष्णांची आरती करायची आहे, घंटानाद करायचा आहे. रात्री पूजा करून झाल्यानंतर आपण श्रीकृष्णांना मंत्रपुष्पांजली अर्पण करायची असते. ओंजळीमध्ये फुले घ्यायची, फुले घेऊन श्रीकृष्णांच्या चरणाशी आपण व्हायची आहे.
तर ठीक रात्री 12 वाजता आपण जन्मोत्सव साजरा करत असतो. सर्व पूजा झाल्यानंतर आपण मंत्रपुष्पांजली अर्पण करायची आहे. घरातील सर्व व्यक्तींनी हातामध्ये फुलं घ्यायची आणि ही मंत्रपुष्पांजली आहे तर ती आपल्याला श्रीकृष्णांच्या चरणाशी ही फुले जी आहे तर ती अर्पण करायची आहेत. शेवटी धूप दीप ओवाळायचा आहे, मनोभावे नमस्कार करायचा आहे. ही पूजा आपल्याला शुक्रवारी 15 ऑगस्टच्या रात्री 12 वाजता करायची आहे. पूजेची शुभ वेळ जी आहे तर ती मी अगोदरच दिलेली आहे. 12 वाजून 4 मिनिटांपासून ते 12 वाजून 47 मिनिटांपर्यंत या वेळेमध्ये तुम्ही पूजा उरकू शकता. दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी gopal Kala आहे तर शनिवारी त्या दिवशी पंचोपचारे पूजा करून मग आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. श्रीकृष्णांना महानैवेद्य आपण अर्पण करायचा आहे. नैवेद्य म्हणून आपण gopal Kala देखील करायचा असतो, जो श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहे. तुम्ही जर घरीच ही पूजा करणार असाल तर घरातील सर्व मंडळींनी मिळून सहपरिवार ही पूजा करायची आहे आणि घरातील सर्व महिलांनी मिळून पालना हलवायचा आहे. त्यामुळे आपल्याला भगवान श्रीकृष्णांच्या आशीर्वादाने सुख समृद्धी प्राप्त होते, आयुष्यामधील सर्व संकटे दूर होतात, शेवटी मोक्षप्राप्ती होते. 1000 एकादशीचं पुण्यफळ हे आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास केल्याने, पूजा केल्याने मिळत असते. त्यासाठी मनोभावे ही पूजा करावी. दिवसभर श्रीकृष्णांच्या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. या दिवशी तुम्ही विष्णू सहस्त्रनाम वाचू शकता, पुरुष सूक्त वाचू शकता. दिवसभर विष्णू गायत्री मंत्र किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमो नमः या मंत्राचा जास्तीत जास्त आपण जप करायचा आहे. रात्री आपल्याला जागर करायचा आहे. जागरण करून तुम्ही भजन कीर्तन करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या पूजेविषयी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बऱ्याच ठिकाणी काकडी जी आहे तर ती काकडी एका रुपयाच्या नाण्याने काकडी कापून श्रीकृष्णांचा जन्म देखील साजरा केला जातो, म्हणजे नाळ कापली जाते. तर बघा, हा एक विधी असतो, त्याचे मंत्र आपल्याला जमत नाही. त्यासाठी ज्यांच्या परंपरेमध्ये अशा प्रकारे जे काकडीमध्ये बाळकृष्णाला ठेवून कृष्ण जन्म साजरा केला जातो, जसा तुमच्या परंपरेमध्ये जर तुम्ही करत असाल तर तुम्ही करू शकता. परंतु माहितीच्या अभावी किंवा नवीन काही करायचं असं म्हणून तुम्ही अशा प्रकारे करू शकत नाही, कारण की आपल्याला त्याची विधी आणि मंत्र माहीत नसतात. त्यासाठी तुम्ही अशी सोप्या पद्धतीने पूजा करू शकता, कृष्ण जन्म साजरा करू शकता. तुमच्याकडे जर काकडी कापून जर श्रीकृष्ण जन्म साजरा केला जात असेल तर त्या पद्धतीने देखील तुम्ही करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत ओम नमो भगवते वासुदेवाय नमो नमः.